नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यात होणाऱ्या कसोटी मालिकेची वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. 2025 मध्ये होणाऱ्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, नुकतीच भारत आणि श्रीलंका यांच्यातील मालिका पार पडली, तर भारतीय संघ सध्या विश्रांतीवर आहे. यानंतर भारत आणि बांगलादेश यांच्यात मालिका खेळवली जाणार आहे. मात्र आपण आज भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 2025 मध्ये होणारे 5 कसोटी सामने कधी, कुठे आणि केव्हा होणार ते पाहणार आहोत. ही मालिका 20 जून 2025 ते 4 ऑगस्ट 2025 दरम्यान खेळवली जाणार आहे. ही मालिका 5 सामन्यांची असणार आहे. पहिला कसोटी सामना हा जून 20 ते जून 24 दरम्यान हेडिंग्ले येथे खेळवला जाणार आहे. दुसरा कसोटी 2 ते 6 जुलैला एजबेस्टन येथे खेळवला जाईल, तर तिसरा कसोटी 10 ते 14 जुलैला लॉर्ड्स येथे होणार आहे. चौथा कसोटी सामना 23 ते 27 जुलैला मँचेस्टरच्या मैदानावर खेळला जाईल, तर पाचवा आणि शेवटचा कसोटी 31 ते 4 ऑगस्टला ओव्हलच्या मैदानावर खेळवला जाईल. रोहित शर्माच्या नेतृत्वात Team India इंग्लंडचा दौरा करणार आहे. या मालिकेसाठी भारतीय संघ कसा राहील ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.